मध्ये ह्या अशा 2-3 कार्यक्रमामध्येच बोललो आहे. 2 वर्षात मी नागपूरला स्थायिक झालो आहे आता सेवानिवृत्तीनंतर. तर कारण मी 15 वर्ष जवळजवळ मुंबईलाच होतो. कसं आहे, आंबेडकरी विचार पचवणे खूप कठीण आहे आणि आंबेडकरी विचार किती चर्चा केला, त्यावर किती आपण भाष्य केलं आणि तो पचवला नाही तर त्याचा काही विशेष फायदा होताना मला दिसत नाही. तर चर्चा केली पाहिजे, चर्चा केल्यामुळे समजतो विषय नाही का, आणि आपल्याला प्रेरणा मिळते. पण ती प्रेरणा मिळाल्यानंतर पुढे तुम्ही त्या मार्गावर चालले नाही तर ती प्रेरणा तिथेच खुंटते आणि मग ते काही तुमच्या आचरणात तो विचार काही येत नाही आणि पचवलाही जात नाही. तर अशी काही परिस्थिती मला वाटते बहुसंख्य आंबेडकरी अनुयायांची झालेली आहे. कधी आपण बाबासाहेबांचे विचार जे आहेत जग मानतात, त्याविषयी आता बोलण्याची काही गरज उरलेली नाही किंवा बाबासाहेबांच्या अनुयायांनी उभं राहून जगाला सांगण्याची आता गरज नाही की बाबासाहेब हे महानतम व्यक्ती होते. तर महानतम तर जसं बुद्ध असतात जगात, बुद्धासारखी महानतम व्यक्ती जगात कुठलीच नसते. महानतम म्हणजे he is the highest. परंतु ह्या तुम्हाला माहिती आहे, आता नव्याने मला सांगण्याची गरज नाही, मागच्या 400-500 वर्षामध्ये जगामध्ये बाबासाहेबांसारखी विद्वान व्यक्ती निर्माणच झाली नाही. हे जग मानतात, सर्व राष्ट्र मानतात आणि स्वतःच पुढाकार घेऊन बाबासाहेबांचा विचार समजण्याची तयारी चाललेली आहे जगामध्ये. तर आम्हाला उठून परत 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 सांगायची जी परिस्थिती गरज नाही. कारण 1980 मध्ये आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो, 90 मध्ये ते भारतातही सांगायची गरज होती किंवा भारतातील लोकांनी बाबासाहेबांना स्वीकारलं नव्हतं. आता मनापासून आताही नसेल स्वीकारलं कदाचित, पण बऱ्यापैकी स्वीकारलेलं आहे. कारण ते आता असं छातीठोकपणे त्यांच्याविषयी काही असे वेगळे विचार मांडायला किंवा त्यांना त्यांच्यातील उणीवा किंवा काही हे दाखवायला तयार नाही. आता लोक हे म्हणायला लागले बाबासाहेबांना प्रधानमंत्री केलं पाहिजे होतं तेव्हा. तर त्यांचं ते सर्व आता स्वीकारायला तयार झालेले आहेत आणि स्पर्धा झालेली आहे जगात. भारतातील वेगवेगळे समुदाय बाबासाहेब आमचेच म्हणून स्वीकारायला तयार झालेले आहेत आणि पुढे वाढणार आहे.
तर जे व्यक्ती बाबासाहेबांसमोर, ज्यांनी बाबासाहेबांना ही संपूर्ण चळवळ चालवायला मदत केली 1920 मध्ये, 1930 मध्ये, नाही का, त्यांच्या सहकाऱ्यांनी, मुख्यतः आता जी माणसं इथे जी आंबेडकरी बुद्धिस्ट आहेत त्यांनी, तर त्यांनी खूप मोठं जबाबदारीनं काम करण्याची गरज आहे. तर हे जबाबदारीनं मी यासाठी म्हणतो कारण तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेब जेव्हा हयात होते तेव्हा बाबासाहेब एकदा म्हणाले होते की पढे लिखे लोगों ने मुझे धोका दिया. ते का म्हटलं असं, ते आपण ते निगेटिव्ह पाहणंच नाही, तुम्ही मला निगेटिव्ह सांगतो, पण सत्य आपण बघितलं राहिलं पाहिजे. याचा अर्थ असा की 16 विद्यार्थी जे बाबासाहेबांनी पाठवले होते लिनलिथगोंना विनंती करून परदेशात शिक्षणासाठी, दोनच लोकांनी जवळपास काम केलं सामाजिक, बाकी सर्व नोकऱ्या करत राहिले. त्यांचे काही त्या 16 पैकी काहींचे मुलं IAS अधिकारी झाले, मी त्यांना सर्वांना ओळखतो, पण ते वैयक्तिकरित्या झाले, यश मिळाले, समजलं नाही का? म्हणून बाबासाहेब मुख्यतः ते बोलले होते. आता प्रश्न असा दिसतो की आपण बरंच बोलतो, आता इथेही आपण बोललो आहे की या देशामध्ये समजा आंबेडकरी बुद्धिस्ट लोकच काही घडवू शकतात असं कोणीतरी बोललं आता, बरोबर आहे, क्षमता आहे, परंतु त्याचा काय म्हणू प्रत्यक्ष कृतीत येताना काही दिसत नाही. आणि का दिसत नाही याची कारणं पण आहेत. कसं आहे, कुठलंही तत्वज्ञान हे जगावं लागतं, आपण ते जगलं नाही तर ते तत्वज्ञानाचा त्याचा काही लाभ होत नाही. आंबेडकरी विचारधारा आपण म्हणतो, आंबेडकरी विचारधारा काय आहे? सर्वांना समान हक्क असले पाहिजे. या देशामध्ये म्हणा, राज्यामध्ये म्हणा, जे काही संसाधनं निर्माण होतात त्याचा सर्वांना लाभ व्हायला पाहिजे. किंवा तुमचे फंडामेंटल राईट्स जे आता आहेत नाही का, मूलभूत अधिकार राज्यघटनेमध्ये, तर त्याचा सर्वांना स्वतंत्रपणे म्हणजे फ्रीडम नाही म्हणू की त्याचा उपभोग घेता आला पाहिजे, ते एन्जॉय करता आले पाहिजे. तर हाच आंबेडकरी विचार आहे. आणि त्यासाठी त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की चांगलं शिक्षण घ्या आणि अशा प्रकारची समाजव्यवस्था समाजात निर्माण होईल यासाठी तुम्ही काम करत राहा, स्वतः उत्तम शिक्षण घ्या, नाही का, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगा, जे सत्य आहे ते स्वीकारा. आणि शेवटी त्यांनी शेवटी बुद्ध सांगितला, का सांगितला? कारण प्रत्येक गोष्ट जी आपण करत असतो त्याचं उगमस्थान मन आहे.
आणि बुद्ध जे शिकवतात तर मनाचा संयम कसा ठेवायचा हेच बुद्ध शिकवतात. बुद्धाचा धम्म हा संपूर्ण मनावर संयम ठेवण्याचा मार्ग आहे, जो अरिय अष्टांगिको मग्गो म्हणतो पाली भाषेमध्ये किंवा अरिय अष्टांगिक मार्ग. तर तो बाबासाहेबांनी शेवटी सांगितला कशासाठी? कारण आपल्या मनातील तृष्णा जी असते, लोभ, द्वेष, मोह, हे जोपर्यंत कमी होत नाही आपण आपल्या स्वकीयांशी सुद्धा, कुटुंबातील व्यक्तींशी सुद्धा प्रेमाने, मैत्रीने त्यांना आनंद होईल, सुख मिळेल असं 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 आचरण करू शकत नाही. तुम्ही शिक्षित झाला, खूप तुमची कीर्ती जरी असली तरी अनेक प्रसंगी तुम्ही आपल्या जवळच्या माणसालाही सुख मिळण्यासाठी अडथळा करू शकता. तर जीवनाचं ध्येय काय असलं पाहिजे? तर हेच असं जीवनाचं ध्येय असलं पाहिजे की शाश्वत सुख मिळालं पाहिजे. सुख अति महत्वाचं आहे. बुद्ध सुखाविषयी बोलले, रिमूव्हल ऑफ सफरिंग. बाबासाहेब तेच सांगतात. शेवटी हे सर्व करायचं कशाला? एवढा विकास, एवढे रस्ते, इमारती, शिक्षण, कोणी इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, MA होतो, कोणी PhD होतो, बाऱ्यात लावतो, कशासाठी? याचं अंतिम उद्दिष्ट आहे शाश्वत सुख मिळालं पाहिजे. म्हणजे ते नेहमी एन्जॉय करत राहता आलं पाहिजे सुख. ते नाही मिळालं तर उपयोग काय? तुम्ही काही उपयोग होत नाही. दुःखात कितीतरी उत्तम शिक्षण घेतलेली माणसं दुःखात जगताना दिसत राहतात. तर मी यासाठी आपल्याला सांगतो की आंबेडकरी विचारधारेचा विचार करायचा असेल तुम्हाला तर ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत आणि त्या मार्गावर चालायला लागलं पाहिजे. तर मग खरी आंबेडकरी विचार जगण्याचा आनंद येतो. नाही तर भाषण तर कोणीही देऊ शकतो. आज साधा एक ग्रॅज्युएट झालेला माणूस 2-4 पुस्तकं वाचली ना किंवा एखादा आठवडा त्यांनी अभ्यास केला तर 15-20 मिनिटे अर्धा तास भाषण द्यायला लागतं काय? जगणे, तो विचार जगणे ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि मला असं दिसते की आंबेडकरी लोक किंवा आपण जे बौद्ध आंबेडकरी लोक म्हणतो ना, मी सर्वांना बोलत नाही, परंतु यातले बरेचसे लोक बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जगण्यासाठी ताकदीने पुढे जात नाहीत असं माझं मत आहे. मी नेहमी सांगत असतो. आणि जाऊ शकत नाही असं नाही, जाऊ शकतात पण जात नाहीत, एक पाऊल पण पुढे टाकत नाही. आता तुम्हाला मी म्हटलं की मला आंबेडकरी समाजाच्या लोकांना न्याय मिळावा आणि त्यांना चांगल्या ज्या त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत, कार्यक्रम आहेत शासनाचे, ते त्याचा उत्तम लाभ व्हावा म्हणून मला अडथळा कोणी निर्माण केला असेल, मी सेवेत होतो तेव्हा आंबेडकरी बौद्ध लोकांनी. असं का बोला प्रदीपजी आगलावे? मग आंबेडकरी विचारधारा कुठे आहे, कुठे चालली?
आणि मी हे पुस्तक लिहायला गेलो तर 100-200 पानाचं पुस्तक खरंच लिहू शकतो की मला हा <laughs> बघू आता काय काय करू शकतो ते, आता काय काय करू शकतो ते बघूया. कारण जेव्हा कसं आहे, एवढ्या सेवा केल्यानंतर जेव्हा अनुभव येतो ना तुम्हाला जे हा
समाजाला माहीत झालं पाहिजे सर, तुम्ही लिहा तुम्ही. हा विचार जो आहे ना, समाजाला माहीत झाला पाहिजे.
ते बघूया ना, बघेन मी काय. ठीक आहे, तुम्ही निर्णय घेईन काय करायचं, मी फक्त सांगतोय. काय आहे की जेव्हा वेगवेगळ्या मोठ्या पदांवर असतो, मंत्रालयामध्ये आम्ही सचिव म्हणून जेव्हा काम करतो, सांगत होते की रेड्डी गोपालनी, आता माझी 2 महिन्यात भेट झाली त्यांची, तर तेव्हा खूप मोठ्या चांगले काम आम्ही करू शकतो. कारण एखादा निर्णय घेतला तर त्याचा जी हे होती अंमलबजावणी होते, ती अंमलबजावणी पुढे वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे सुरू असते आणि सर्व लोकांना त्याचा लाभ मिळत असतो. जसं मी अल्पसंख्याक विभागामध्ये प्रधान सचिव होतो, तर माझ्यासमोर एक विषय असा आला होता, जवळजवळ 15 सचिव बसले होते मुख्य सचिवांच्या रूममध्ये आणि एक मीटिंग मी म्हणजे त्या मीटिंगचा सचिव मी होतो आणि 15 सचिवांची कमिटी होती, केंद्राच्या योजना अल्पसंख्याकांना लागू करणे, म्हणजे लागू होते त्याची अंमलबजावणी करणे. सर्व सिनियर, माझ्यापेक्षा किती सिनियर सेक्रेटरी होते तेव्हा तर मी प्रधान सचिव होतो, पण अपर मुख्य सचिव, सिनियर प्रधान सचिव बरेच होते. तर ते मला म्हणाले, अरे तुमने बौद्ध लोगों को तुमने लाया है कि बौद्ध लोगों को कैसे क्या तुम ये इसका लाभ दोगे अल्पसंख्याक का? मी म्हटलं का नाही, ते अल्पसंख्याक आहेत, they are Buddhist, they are minority. पण ते मला काय म्हणाले, but they are schedule caste. हो what, by virtue of their caste they are schedule caste, but by virtue of their religion they are minorities. तर ते मला म्हणाले की नाही म्हणे, असं ते ऑलरेडी शेड्यूल कास्टचा योजनांचा लाभ घेत आहेत तर ते मायनॉरिटीज कसं मिळणार? म्हटलं का नाही मिळणार? They are minority as well as they are schedule caste, so they will enjoy the benefits of both. तर मला ते करायला मला 2-3 महिने लागले हे सर्व बरोबर करायला, कारण हे सर्व जे अधिकारी होते ना, कारण ते प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये असतात हे वगैरे. तर एकदा काय झालं, हे नागपूरचे जे डिव्हिजनल कमिशनर होते त्यांनी एक पत्र पाठवलं की हे अनुसूचित जाती म्हणजे त्यांच्या मीटिंगमध्ये जे अधिकारी होते वेगवेगळे लेवलचे, रिजनल लेवलचे, त्यांनी प्रश्न उपस्थित केले एका मीटिंगमध्ये. कारण मी मायनॉरिटी विभागामध्ये प्रधान सचिव होतो, तर मी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन मीटिंग घेत होतो की ह्या योजना आता म्हणजे नवबौद्ध म्हणजे ते नवबौद्ध म्हणतात ना ते प्रमाणपत्रामुळे यांना कशा द्यायचे, ते शेड्यूल कास्ट ऑलरेडी आहे, त्यांनी बौद्धांचं अल्पसंख्याक कसं द्यायचं? मला रेफरन्स केला पत्र डिव्हिजनल कमिशनर नागपूरच्या.
तर मी त्याची एक नोट करून GR issue केला. मी ती फाईल आमच्या मंत्र्यांनी तीनदा परत पाठवली, सही नाही केली. तर मी म्हटलं ती सही कसे अप्रूव्ह करून घेऊ मी? तर लायन ज्युडिशरीचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते त्यांच्याकडे गेलो. ते माझे मित्र होते, चांगले, आमची चर्चा व्हायची काही विषयावर, कारण मी अल्पसंख्याक होतो, मुस्लिमांचाही बघत होतो. तर त्यावेळी incidentally he was a Muslim. तर आम्ही त्यांच्याकडे गेलो, बोला हे असं असं आहे, by virtue of religion they are minorities, by virtue of being ex untouchable they are scheduled caste, so they will enjoy both facilities. म्हणजे एकाच प्रकारचे म्हणजे स्कॉलरशिप घ्यायची कोणती एक घेतील, परंतु they can enjoy whatever. तर म्हणजे बरोबर आहे. मग मी काय केली आहे, मी फक्त आता त्या लायन ज्युडिशरी सेक्रेटरीला फाईल पाठवली आणि मग त्यांनी लिहूनच पाठवलं की नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे म्हणून. Then my minister signed, I personally went, sign the file आणि तो GR मी इश्यू केला. आणि आता तुम्ही जे सांगता ना, मग तो GR आताही त्या व्हॉट्सअपवर आणि सोशल मीडियावर एवढा फिरत असतो अजूनही, तो काही झालं तर माझा GR फिरवतात, माझ्या सहीचा आहे, समजलंय का? आणि तुम्ही सांगणार, तुम्ही मला आता म्हणत होते जे तुम्ही करतार सिंग चीमा म्हणाले की नाही, तर त्यांची मुलगी राणी जाधव, त्यांचे मिस्टर आमचे AKD Jadhav IAS अधिकारी, त्यांचा मला ईमेलवर हे आला, ते अमेरिकेत होते तेव्हा, अरे श्याम तू हे कसं काय करू शकलास? मी माझ्या बॅचमेटला सांगितलं होतं 15 वर्षाआधी की हे महाराष्ट्रातील नवबौद्धांना हे सर्व मिळालं पाहिजे वगैरे, तर ते करू शकले नव्हते, तू कसं काय केलास? आणि तेही म्हणे आता बीजेपीचं राज्य आहे, तो कसं काय केला? मी म्हटलं मी केलं बरोबर. तर असे जे प्रश्न असतात, हे प्रश्न मी का करू शकलो? कारण I am a very very serious practitioner of Buddha Dhamma. Buddha Dhamma हा पालनातून जिवंत ठेवला पाहिजे, त्याचे लाभ मिळवले पाहिजे आणि बाबासाहेबांच्या अनुयायांची बुद्धिस्ट आयडेंटिटी ही सर्वात वर ठेवली पाहिजे त्यांनी. हे माझ्या नसानसात भिनलेलं आहे, म्हणून मी मागे लागून ते करू शकलो. तर हे आपल्याला यासाठी सांगायचं की मला काही मुद्दे तुमच्या पर्यंत पोहोचवायचे आहेत. अजूनही त्या मायनॉरिटीमध्ये मला 2-4 गोष्टी लावून घ्यायच्या आहेत. आता मी एक सेवेतून बाहेर पडलो, रिटायर्ड आहे साहेब, म्हणून ते लावून घेऊन काही गोष्टी करायची माझी आता ते मी सुरू करणार आहे. काही कारणांमुळे, काही आमच्या प्रश्नांमुळे, वैयक्तिक, कौटुंबिक, काही ह्या 1-2 वर्षात मला काही कामं केली, बरेच कामं केली, परंतु अजून मला पुढे आता कामं आणायची आहेत. सामाजिक न्याय विभाग म्हणजे आता तुम्ही जे आता कोणी नवीन निवड झाली असेल त्यांच्यासाठी मी सांगतो, कसं असते, असे काम करायला तुम्हाला खूप लोकांच्या रोषाला बळी जावं लागतंय.
कारण कसं आहे, माणूस जो जगतो की नाही माणूस, मला तुम्हाला म्हणा मी परत बुद्ध धर्म सांगतात आहे, माणूस प्रत्येक व्यक्ती इथं बसलेला हा फक्त 6 इंद्रियांच्या सुखासाठी जगत असतो. डोळे, कान, नाक, जीभ, शरीर आणि मन, 6 सेन्स ऑर्गन्स, षडायतन असं पाली भाषेत म्हटलेलं आहे त्याला. तर बुद्ध हे शिकवत आहे षडायतन, ह्या 6 इंद्रियांच्या माध्यमातून तुम्हाला जे सुख मिळते तेच तुम्हाला उपभोगायचं असते. आपण शिक्षण घेतो, कष्ट उपसतो ह्या 6 इंद्रियांच्या सुखासाठीच. ह्या 6 इंद्रियांचं सुख मिळवण्याची इच्छा म्हणजेच लोभ, त्याला तृष्णा म्हणतात. हेच दुःखाचं कारण आहे. बुद्धांनी सांगितलं की हे दुःखाचं कारण काय, तृष्णा तर हे क्रेविंग त्यांना हा पाली भाषेमध्ये. तर जेव्हा मी एका खुर्चीत बसतो एक सचिव म्हणून, तर मी समाजाचा प्रतिनिधी असतोच, IASच्या सेवेचा पण प्रतिनिधी असतो, इंडियन ऍडमिट सर्व्हिसचा एक प्रतिनिधी आहे मी, पण मी श्याम तागडे म्हणून व्यक्ती पण आहे. आणि जेव्हा मी खुर्चीत बसतो तर माझं मन सोबतच असते आणि आपल्या मनाला लोभ आपला जो आहे तो पूर्ण करायचा असतो, हे खूप प्रबळ असतो. जेव्हा प्रलोभन येतं ना, तर ते प्रलोभन आल्यानंतर तुम्ही समजा त्या प्रलोभनाला बळी पडत नसाल तर शील पालन करून पुढे जात असाल आणि कणखर भूमिका घेत असलात तरच तुम्ही आंबेडकरी विचारधारा पचवू शकता. नाहीतर मग त्याला बळी पडले तर मग तुम्ही काही करू शकत नाही. तर मी जेव्हा सामाजिक न्याय विभागामध्ये होतो, माझी अजूनही आहे, मी तर माझ्याकडे खूप हे ठेवलेले आहे अजून.
तागडे सरांना.
आता मी यांना सांगितलं होतं मी सेवानिवृत्त झाल्यानंतर हे सर्व घेणार आहे मी हातात, कारण मी कोविडच्या काळामध्ये सामाजिक न्याय विभागामध्ये होतो प्रधान सचिव म्हणून, आणि त्यावेळेस स्टाफ पण 15% होता आणि सर्व मी तळागाळापासून ते सुरुवात केली होती हे करायला.
सुमेध बनसोड यांना IIS म्हणजे इंडियन डिप्लोमॅटिक सर्व्हिसेस मिळालेले आहेत आणि पुढच्या 30-35 वर्ष ते या देशासाठी काम करणार आहेत आणि सोबतच
अधिकारी म्हणायचे की आता हे सर्व विभाग साफ होऊन जाणार होता, परंतु आमच्याच लोकांनी
अत्यंत जागरूकपणे आपल्या लेखणीचा उपयोग करून, आपल्या लेखणीची ताकद लक्षात घेऊन ते समाजाला देत आहेत.
तक्रारी करून माझी बदली करून घेतली, कारण त्यांना स्वतःचा लोभ जास्त महत्वाचा.
मी तागडे सरांना विनंती करतो की त्यांनी शाल आणि पंचशिलेचा ध्वज त्यांच्या गळ्यात टाकून त्यांचा सत्कार करावा.
तर ते जे काम मला करायचं होतं, कारण अधिकारी वगैरे असे हे झाले होते, म्हणजे धावत होते की, आणि त्यांना वाटत होतं की आमचं काही होतं, ते सरळ झाले होते बरे.
मला वाटतं सावी बाळकुंडे यांनाही आपण तागडे सांगितलं होतं, परंतु त्या
ते अजून 1-2 वर्ष मी तिथे असतो तर बरंच काही झालं असतं. परंतु मला हे सांगायचं आहे, काय झालेलं आहे
त्यांच्या कुटुंबातलं जर कोणी असेल तर ऑन बिहाफ ऑफ सावी त्यांनी कृपया पुढे यावं आणि हा सत्कार स्वीकारावा.
हे तुम्ही समजून घ्या. जसं वामनदादा कर्डकनी एक कविता लिहिली आहे, हा, ते त्यांनी असं लिहिलेलं आहे की बाबासाहेब होते तेव्हा समाज गरीब होता, पण चळवळ श्रीमंत होती.
यानंतर
आता समाज श्रीमंत झाला, चळवळ गरीब झाली.
यानंतर या सभागृहात आमंत्रित होणार मला वाटतं की समाजाला समाजाचं काय जर करत कारण
आता मला सांगा, समाज गरीब श्रीमंत झाला, चळवळी श्रीमंत व्हायला पाहिजे ना? का गरीब झाली?
अमोल गायकवाड यांनी इंजिनिअरिंग आणि आंबेडकर विषयातली PhD प्राप्त केलेली आहे.
गरीब नाही झाली का नक्की झाली? मी 1992 मध्ये IAS अधिकारी म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करायला सुरुवात केली आणि 2022 मध्ये त्या सेवेतून बाहेर पडलो.
It's a prestigious for thing for him and we people also. And I personally congratulate him for his
महाराष्ट्रात सर्व लोकांशी माझा संबंध आला, हायेस्ट लेवल पासून, नाही का? सर्वांना बघितलं मी, हायकोर्ट जज बघितले, सुप्रीम कोर्ट जजेस बघितले, CM बघितले, गव्हर्नर बघितले, मंत्री बघितले, अधिकारी बघितले, सर्व बघितले, आंबेडकरी बुद्धिस्ट पण बघितले, सर्व अधिकारी त्या लेवल पर्यंतचे.
Praful भाई समाजाप्रती जाणीव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून प्रफुल्ल आम्ही पाहतो. एक उदयोन्मुख पत्रकार या देशाचा आणि आंबेडकरी विचार पुढे नेण्यासाठी काम करत असलेला एक अत्यंत दोभाष व्यक्तिमत्व प्रफुल्ल गायकवाड यांच्या रूपाने आपल्यापुढे आहे.
काय होते लोकशाही व्यवस्थेमध्ये? आपण लोकशाहीची खूप गोष्ट करतो, संविधानाचे आपण म्हणतो. आता लोक जय बुद्ध, जय भीम, जय संविधान असं लिहितात, बरोबर आहे की नाही?
मी सर्व मान्यवरांना की त्यांनी कृपया
ही तर चांगली गोष्ट आहे, पण संविधानही राबवणे, त्यानुसार चालणे कठीण किती काय.
त्यांचा सत्कार करावा. मला असं वाटतं की या सागर मधुकर
तर ह्या संविधानामधून ज्या लोकशाही व्यवस्था निर्माण झाली आहे देशामध्ये, संसदेपासून तर खालपर्यंत, हे आम्ही जे एक्झिक्युटिव्ह आहोत ना, कार्यकारी, हा न्याय व्यवस्था आणि
जावळे हे इथे आलेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांनी UPSC क्लिअर केलेली आहे. त्यांचं नाव आपल्याला काय माहिती नाही. मी त्यांना विनंती करतो सर की कृपया मंचकापर्यंत यावं.
कायदा करणे,
श्रीयुत सागर मधुकर जावळे
तर ह्या सर्व व्यवस्थेमध्ये अनेक पद निर्माण झाले. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनाही वाटायला लागलं, बुद्धिस्ट युवकांनाही हे पद मला मिळालं पाहिजे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी बेजनबाग सोसायटीमध्ये झालेल्या निवृत्त झालेले रिटायर झाले
साहजिक आहे, मी तुम्हाला सांगितलं की सहा इंद्रियांचं सुख लोभ हा प्रत्येकाला आहे, तो किती आहे यावर तुमचा तो ठरत असतो, तुम्ही काय किती शील पालन करणार की नाही.
सर्व राऊत साहेबांसमोर सर्व मंडळी त्यांनी कृपया इथे यावं.
तर आता काय झालं की बाबासाहेब सांगणारे, बाबासाहेब जगतो म्हणणारे लोकही ह्या लोकशाही व्यवस्थेतून त्यांना जे काही मिळू शकते, पद मिळू शकतात.
मी याच कलाकारांचा आवर्जून किशोर आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजकांपैकी एक जे आहेत किशोर भोगरा, आपले सिद्धार्थ भोगरागडे हे सुद्धा त्या कमिटीमध्ये निवडून आलेले आहेत आणि कोषाध्यक्ष म्हणून निवड प्राप्त झाली, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आपण करावा अशी माझी विनंती आपण सगळ्यांना आहे.
एखाद्या सेवेमध्ये आला तो UPSC तर त्याला काही करावं लागत नाही जास्त, तरी पद कुठली पोस्ट मिळावी, पोस्टिंग मिळावी म्हणून तेही लोभासाठी अनेक गोष्टी करायला तयार होतात ज्या संविधानाच्या विरुद्ध आहेत.
मला असं वाटतं की सत्काराचा हा कार्यक्रम आता
आणि तुमच्या महानगरपालिकेच्या वार्ड मेंबर पासून तर मग ते पार्लमेंट संसदेमध्ये निवडून येण्यासाठी काय काय करावं लागतं तुम्हाला सर्व माहिती आहे.
संपलेला आहे. सर्व भागाला काही लोकांना.
तर ते सर्व लोक आपल्या आपल्या लोभाच्या गोष्टी बघतात आणि त्यासाठी जेव्हा त्यांचा लोभ हा सामाजिक हित याची टक्कर नेहमीच होत असते. जेव्हा तुम्ही सार्वजनिक क्षेत्रात असता, मग अधिकारी असो की पदाधिकारी असो, मंत्री, आमदार, खासदार वगैरे, ह्या गोष्टींची टक्कर नेहमीच होणार. वैयक्तिक लाभ म्हणजे पद, प्रतिष्ठा, पैसा, आणि त्यांना ते जे काही असतील त्यानुसार करावयाचं सामाजिक काम, त्याची टक्कर होऊन जो वैयक्तिक लाभाला महत्व देतो, मग तो त्याला सामाजिक न्यायाच्या मधून लोकांना लाभ नाही मिळाला तरी चालते, स्वतःचं वैयक्तिक पदप्रतिष्ठा ही चांगली करायची असते. तर खरी खरी मजा तेव्हा येते की जेव्हा अधिकारी म्हणून तुम्ही UPSC निर्माण झाला, इंडिपेंडेंट आहे, तुम्हाला अधिकार आहे, तेव्हा जर तुम्ही हे वागू शकलात असं म्हणजे हा ठामपणे की नाही, जे काम मला करायचं आहे, जे जनहित आहे, बहुजन हित आहे, बहुजन शिपाईची गोष्ट करतो ना आपण, तेच काम मी करीन. मग या दोन चार लोकांचं वैयक्तिक लाभ नाही पूर्ण झाला तर चालेल आणि मला काही असुविधा सहन करावी लागली तरी चालेल, तरच तुम्ही उत्तम काम करू शकता आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना जे पाहिजे होतं तशासारखा समाज निर्माण करण्यासाठी काम करू शकता. आजची परिस्थिती खूप बिघडलेली आहे. म्हणजे जेव्हा आम्ही सेवेत आलो होतो तेव्हा परिस्थिती खूप चांगली होती काम करायला आजच्या तुलनेने. तेव्हाही काही गोष्टी होत्या, पण आज अजून जास्त वाईट परिस्थिती आहे. तर जी मुलं निवडून येतात, किती मुलं येतात? तीन चार मुलांचे आहेत. कोण कोण आले आहेत तिथे मुलं?
8, 10 10 आहेत.
अच्छा अच्छा
UPSC.
अच्छा, तर ते UPSC मधून जे मुलं निवडून वगैरे आले असतील तर तुम्हाला चांगला आहे काम करण्यासाठी खूप स्कोप आहे. म्हणजे खूप काम करू शकतो आपण, चांगल्या तऱ्हेने काम करतो आणि प्रत्येक पदावर बऱ्याच संधी मिळत राहतात. कुठल्या कुठल्या सेवांमध्ये, सर्व सेवांमध्ये कुठल्या ना कुठल्या संधी मिळतच राहतात. तर तुम्ही एका प्रेरणेने पुढे येऊन ते काम त्या लोकांना त्याचा लाभ होईल म्हणून किती करू शकता हिरिरीने, यावर बऱ्याच सारं तुमचं यश अवलंबून असते. आणि यांनी आता सांगितलंच आहे, नव्याने सांगायची गरज नाही की तुम्ही चांगलं काम केलं तरच मग तुम्हाला सुख समाधान मिळतं. नाही ते म्हणाले की सेवेतून तुम्ही सेवानिवृत्त झाल्यात कोण विचारत नाही. ते कधी कधी व्हॉट्सअपवर वगैरे सोशल मीडियावर एक पोस्ट पाठवतात फ्यूज बल्ब म्हणून. हा, तर मला आली होती. तर त्याला काय म्हटलं मी, हा त्याला म्हटलं अरे फ्यूज बल्ब, मी काय फ्यूज बल्ब वगैरे नाही आहे. हा, आणि जे स्वतः आधीपासून एवढे काम करत राहणार सेवेमध्ये असताना तर सेवानिवृत्त झाल्यानंतर तर ते काम करण्याला दुप्पट तिप्पट वेळ मिळतो. तर मी म्हटलं मी अजून म्हणजे माझा प्रकाश अजून जास्त होत आहे. तर ते असे काही लोक म्हणतात फ्यूज बल्ब हो फ्यूज, अरे कसलं फ्यूज बल्ब, चांगलं काम करत राहा, तुम्हाला अजून संधी मिळते काम करायची. तर मला एवढंच सांगायचं आहे आता, मला खूप वाईट वाटतंय, कारण जगामध्ये आंबेडकरी, कारण तुम्ही तुमच्या मनावर संयम नाही ठेवू शकत आहात. तुमच्या लोकांचं नुकसान जरी झालं तरी चालेल, पण तुमचं स्वतःचं चांगलं झालं पाहिजे अशी जी भावना आहे ही लोकांमध्ये दृढ झालेली आहे. आणि कुठल्याही मार्गाने पद मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. कसलं काय तुम्ही हे जय संविधान म्हणणार, कसलं काय तिथं बुद्ध बाबासाहेब सांगत राहणार.
बाबासाहेब कसे होते पहा ना, एका दिवशी राजीनामा देऊन टाकला पार्लमेंटमध्ये, नाही का? अरे त्यांच्यापासून काही शिकलं पाहिजे ना. काय बुद्ध म्हणजे बाबासाहेब काय फक्त ते आपल्या घरी फोटो लावलेले आहेत आणि जगत कसंही राहायचं. समजू शकतो मी की एखाद्या वेळेस खूप प्रसंग आला तर मग 1% वगैरे थोडंफार कॉम्प्रोमाइज केलं ठीक आहे. अरे पण इथं तुम्ही 40 आणि 80 90% कॉम्प्रोमाइज. हे सुधारल्याशिवाय आंबेडकरी समाज सुधारू शकणार नाही असं मला वाटतंय. तुम्ही म्हणता आम्ही सुधारलेले आहे का? अरे ज्याचं मन शुद्ध तो सुधारलेला. बुद्ध तेच सांगतात, बाबासाहेब तेच सांगतात. बाबासाहेबांनी काय सांगितलं? Morality has to be the founding principle. बाबासाहेबासारखी व्यक्ती आहे, जी संविधान सभा होती ना, संविधान सभामध्ये शीलाची गोष्ट करणारे बाबासाहेब. तर हे आम्ही का विसरत चाललो? म्हणजे म्हणणार आहे तुम्ही म्हणणार आम्ही नाही विसरलो. अरे पण विसरले नाही तर मग ते वामनदादा कर्डक का म्हणतात तुमचा समाज श्रीमंत झाला, चळवळ गरीब झाली? प्रत्येक जण आगलावेजी मान्य करतो की आमची चळवळ झाली, गलित गात्र झाली. कोण बुडवली? नाही दुसरे, अरे कोण दुसरे, तुम्हीच बुडवली. आम्ही पहा, आम्ही किती नालायक लोक आहोत. एक दृष्टीने पाहिला तर रिपब्लिकन पक्षाचे किती शकले गेले माहित नाही, ते नाही टिकवू शकले. ते भारतीय बौद्ध महासभा बुद्ध धम्म प्रसार करण्यासाठी त्याचे 4 अध्यक्ष आहेत आज. समता सैनिक दल आहे, त्याचे मला कोणी सांगत होतं की त्याचे 20-25 गट आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, जे पीपल्स एज्युकेशन सोसायटी आहे, बाबासाहेबांनी शिक्षणासाठी सुरू केली, त्याचे 4 अध्यक्ष आहेत. किती? 4, आणि सर्व सुशिक्षित आहेत. नावं सांगत नाही मी, आता सांगू शकतो. सर्व सुशिक्षित आहेत, सर्व पद भोगले. बाबासाहेब चळवळीचे सर्व सेवा म्हणजे कितीतरी लाभ झाला. का एकत्र येऊन का होत नाहीये? मग मला सांगा नगराजी, आम्ही असे आहे, आमच्या बाबासाहेबांच्या संस्था तोडत असू तर आम्ही दुसऱ्या संस्था का नाही तोडणार? नगराजींची संस्था तोडायला कोणाला काय वाटेल? श्याम तागडे संस्था तोडायला कोणाला काय वाटेल? तर हे जोपर्यंत होणार नाही, हा त्याला प्रगल्भ समाज कसा म्हणायचा? याला प्रबुद्ध समाज कसा म्हणायचा? हे प्रश्न जोपर्यंत हा समाज चर्चा करणार नाही तोपर्यंत आणि यामधून मार्ग काढणार नाही, तुमची प्रगती होत राहील. वैयक्तिक लेवलला चांगली प्रगती होत आहे, परंतु एकत्र येऊन जी प्रगती व्हायला पाहिजे होती ती नाही होत आहे. आणि आपण एका एकामध्ये राहतो. आता हे म्हणतात, आता मी यांना आधी बोललो, त्यांच्याशी माझ्या आधी बोलणं झालेलं आहे. मी बुद्ध धम्म मिशन ऑफ बोधिसत्व आंबेडकर हा ग्रंथ लिहिला, प्रकाशित केला. 800-900 पानांचा ग्रंथ आहे. 2004 मध्ये प्रकाशित झाला. इंटरनॅशनल लेवलला सर्व माझे ग्रंथ वाचतात. मराठीत भाषांतर झालं, तेलुगुमध्ये भाषांतर झालेलं आहे, आता हिंदीमध्ये येईल ते. मला किती वेळ मिळतो त्यावर आहे.
तर मी ह्या विद्यापीठाच्या लोकांना अनेकदा बोलतो, अरे आपण कोऑर्डिनेट करत राहायला पाहिजे. आता हे जसं म्हणतात, आता मी ग्रंथ लिहितो, तुम्हाला सांगू का आगलावेजी, मी NIT मध्ये चेअरमन होतो. एक दिवस पंकज चांदे आले माझ्या ऑफिसमध्ये, VC होते ना ते संस्कृत विद्यापीठाचे. एक दिवस ऑफिसमध्ये चिठ्ठी पाठवली, पंकज चांदे VC NIT बसला होतो आणि म्हटलं येऊ द्या त्यांना. आले, थोडी चर्चा झाली, चहा वगैरे. मग मला काय म्हणाले, सर तुम्ही जो ग्रंथ लिहिला ना, हा बुद्ध धर्म मिशन ऑफ बोधिसत्व आंबेडकर अत्यंत उत्तम ग्रंथ आहे, फक्त त्या त्या ग्रंथाच्या खाली अशा टिपापेवा लिहा, आम्ही तुम्हाला डिलीट देतो आमच्या विद्यापीठामार्फत. 2007 पत्र आहे त्यांचं, आताही माझ्याकडे पत्र आहे, कॉपी आहे पत्र.